हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण भजी बनवणार आहे. त्यासाठी कच्च्या केळाची भजी बनवणार आहे. तुम्ही कधी खाल्ली नसेल, एकदा करून पहा, खूप छान लागतात. आम्ही एकदा गेलो होतो ना साऊथला, तेव्हा तिथे गेल्यावर अशी भजी खाल्ली होती, तर आम्हाला खूप आवडली होती. तर तुम्हाला मी आता एकदम बनवून दाखवते. पहा, ही कच्ची केळी बाजूला ठेवते. पहिलं आपण पीठ हे भिजून घेऊया. हे बघा, आपलं डाळीचं पीठ घ्यायचंय, बेसन पीठ. त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे आपलं तांदळाचं पीठ घ्यायचंय, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिरची पावडर घालायची आहे तुमच्या चवीनुसार. थोडीशी हळद घालायची आहे, थोडीशी धना पावडर घालायची आहे. थोडा ओवा घालूया. असा हातावर जरा क्रश करायचा, म्हणजे छान फ्लेवर येतो आपल्या ह्या भज्यांना. असं क्रश केलं ना म्हणजे छान सुवास येतो त्याचा. आता पाणी घालून आपण भिजून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचे, एकदम जास्त घालायचं नाही. आपल्याला खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं. आपल्या केळाच्या कापांना असं व्यवस्थित कोटेड झालं पाहिजे. एकदम मऊसूद असं भिजून घ्यायचे, अजिबात गुठळ्या नाही राहिलं पाहिजे. हे पण झालेलं आहे आपलं एकदम व्यवस्थित. आता आपण केळं कटिंग करून घेऊया. केळाचे काप करायचे लांब लांब असे. हे आता बाजूला ठेवूया या पद्धतीने. तर हे पहा, आता आपण आहे ना केळाची साल काढून घेऊया. हे दोन्ही बाजूने कट करून घ्यायचे या पद्धतीने. आणि मग हे असं त्याचे साल काढून घ्यायचे बघा ह्या पद्धतीने. काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पटकन निघतात. हे पहा, छान असे कुरकुरीत भजी होतात, वरून कुरकुरीत आतमधून सॉफ्ट असे मस्त भजी तयार होतात. मुलं पण आवडीने खातील, मग वेगळं असं काहीतरी म्हणून.
आता दुसऱ्या पण केळाची मी अशी साल काढून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने लांब लांब काप करून घ्यायचे. मी दाखवते तुम्हाला एकदा. हे बघा, हे पहा, छान अशी आपली ह्या भजी तयार होतात. आता हे छानपैकी मी आता धुवून घेते स्वच्छ असं. हे पहा, आपण दोन केळाचे छान असे काप तयार करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण तळून घेऊया भजी. एक एक काप या बेसन पिठामध्ये बुडून घ्यायचं आणि सोडायचे. हे पहा, आपलं तेल आता गरम झालेलं आहे. हे पहा, याच्यात असं बुडवायचं आहे केळाचा काप असे. आणि सोडून घ्यायचे. हे पहा, तुम्हाला जर माझी कच्च्या केळाच्या भजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आता आपण उलटे करून घेऊया सगळे. हे पहा, असे तळून घेऊया. हे पहा, आपली भजी तयार झालेली आहे, काढून घेते आता. आणि सर्व भजी अशी तळून घेऊया.
आता जो तयार आहे काय किती पण काम
हे पहा, किती छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. पहा, कलर पण एकदम मस्त आले.
करायचं निघायचं.
टोमॅटो सॉस बरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता.
मग कंप्लीट करून दिलं.
हे पहा, आपले सर्व भजी तळून झालेले आहे.
तुम्ही महिन्याला एक वर्षाचे 200-100 रुपये भाड्याने वगैरे दिले
आपली केळाच्या भजीची रेसिपी तयार. आवडलं तर तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. केळाच्या भजीची रेसिपी तयार, एकदम कुरकुरीत होतात, वरून आतून असे सॉफ्ट छान लागतात.
तुम्ही जर नसला.